खासदार मेधाताई कुलकर्णी यांना स्वतःचा ऑरा काय आहे याचा विसर पडलाय. खरं तर राज्यसभेसारख्या अत्यंत विद्वत्त सभागृहाचं सदस्यत्व त्यांच्याकडे आहे, मात्र त्या अगदीच गल्लीबोळातल्या नाक्यावर उभं राहून एखाद्या कार्यकर्त्याने काम करावं अशा पद्धतीच्या त्यांच्या बालिश हरकती बघता आम्हाला सुद्धा दया येते. मुळात त्यांची अडचण अशी आहे की पुण्यातल्या एकूणच भाजप वृंदामध्ये मेधाताईंना स्वतःचा असा काहीही से नाही, त्यामुळे काहीतरी करून आपण प्रकाश झोतात आलो पाहिजे. मग अगदी त्याच वेळेला जर मुरलीधर मोहोळांचा भूखंडाचा विषय पुढे आला असेल तर मुरलीधर मोहोळांची मदतच करायला जाऊया. शनिवार वाड्याचा विषय जो मेधाताई ताणून धरता आहे, मुळात तो शनिवार वाड्याचा विषय नाही, तर तो केंद्रीय राज्य उड्डाण मंत्री Murlidhar Mohol यांचा पाय जो खोलात जात आहे त्यांना मदत करण्यासाठी आणि जैन ट्रस्टच्या जमिनीचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक मेधाताई आत्ता हा सगळा आकांड तांडव करताहेत. पण आमचं पुन्हा एकदा म्हणणं असेल की तुम्ही इकडचं तिकडचं काही बोलू नका. जैन ट्रस्टच्या जमिनीचं नेमकं काय करायचं आहे आणि गोखले बिल्डरच्या सोबतची तुमची नुसती भागीदारीच नाही तर ब्रँड अँबॅसिडर प्रमाणे जी जाहिरातबाजी Murlidhar Mohol करताहेत या संबंधाने भाजपाचं काय म्हणणं आहे यावर थेट थेट आणि स्पष्टपणे बोला.